माजी आमदार संजय कदम यांच्यावर गुन्हा दाखल. जुगार अड्ड्यावर कारवाई करत असताना अटकाव केल्यानं गुन्हा दाखल. ट्रॅफिकमुळे लोणावळ्याच्या चिक्की विक्रीमध्ये घट. लांबच लांब रांगांमुळे पर्यटकांची चिक्कीकडे पाठ. दुकानदारांची तोडगा काढण्याची मागणी. अमरावतीत चित्ररथातून होणार शासकीय योजनांचा जागर. 216 गावात चित्ररथ फिरणार. जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवला हिरवा झेंडा. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे फॅब्रिकेशनचं दुकान जळून खाक. बीड शहराजवळच्या नामलगाव फाटा इथली घटना. जळगावच्या निंभोरा सीम इथं कानिफनाथ उत्सवाला सुरुवात. 250 वर्षांपासून सुरू असलेली कानिफनाथ यात्रा एकात्मतेचं प्रतीक. यात्रेसाठी पंचक्रोशीतनं भाविक दाखल. नारळात रेखाटलं मनोज जरांगेंचं चित्र. जामखेडच्या चित्रकार शिक्षक नवनाथ बहिर यांचा प्रयोग. वर्ध्यातल्या संस्कृती महोत्सवाकडे वर्धाकरांनी फिरवली पाठ. खुर्च्या रिकाम्या राहिल्यानं प्रशासनाची नाचक्की. सांगलीतल्या किर्लोस्करवाडीमध्ये भुयारी मार्गाचं काम 3 महिन्यांपासून रखडलं. प्रवासी संघटनेचा रेल रोकोचा इशारा. समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघातांची मालिका सुरू. सलग दुसऱ्या दिवशी भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू. कोरेगावमध्ये विकास कामांच्या लोकार्पण सोहळा आणि नागरी सत्कार कार्यक्रम पार. महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदेंचं विरोधकांवर टीकास्त्र. मुंबईसह राज्यभरात पडलेला गारवा आता परतीच्या वाटेवर. 13 फेब्रुवारीपासून थंडी कमी होईल असा हवामान विभागाचा अंदाज. सांगलीतल्या जतमधील पाण्याचा प्रश्न पेटला. आश्वासनं आणि उद्घाटन सोहळे नको, आम्हाला पाणी द्या. जत पूर्व भागातल्या 65 गावांची एकमुखी मागणी. हतनूर धरणातनं 3 आवर्तनं देऊन सुद्धा तब्बल 85% पाणी साठा शिल्लक. भुसावळकरांना पाणी टंचाईचं नो टेन्शन. रावेरमधल्या खानापूर इथल्या संत कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला सुरुवात. यात्रोत्सवात खानदेशाचे प्रसिद्ध वरण बट्टीचा महाप्रसाद.
सोनमर्गमध्ये तुफान बर्फवृष्टी. जवाहर इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगच्या वतीनं स्केटिंग कोर्सचं आयोजन. हिमाचल प्रदेशमध्ये जोरदार बर्फवृष्टी. कुफरीमध्ये सगळीकडे बर्फच बर्फ. बर्फवृष्टीमुळे पर्यटक देखील सुखावले. राजधानी दिल्लीमध्ये गेले 4 दिवस थंडीचा कहर. जागोजागी पेटल्या शेकोट्या. दिल्लीवर धुक्याचं साम्राज्य. आणि तब्बल 500 वर्षांची परंपरा असलेला गोवा कार्निवल दणक्यात सुरू. पणजी, म्हापसा, वास्को आणि मार्मा गोवात पर्यटकांचा मोठा ओघ.